नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण श्रावण व्रते या महत्त्वपूर्ण विषयावर सविस्तर चर्चा करणार आहोत. श्रावण महिना हा हिंदू धर्मात विशेष महत्त्वाचा मानला जातो आणि या महिन्यात अनेक व्रत आणि उपासना केली जाते. चला तर मग सुरू करूया. व्रत म्हणजे व्रतवैकल्ये. व्रत म्हणजे एक प्रकारचे धार्मिक आणि आध्यात्मिक उपवास आहे, ज्यामुळे मन आणि शरीराचे शुद्धीकरण होते. व्रतवैकल्ये या शब्दात वैकल्ये म्हणजे विकलता, म्हणजेच बारीक होणे किंवा स्वार्थ आणि परमार्थ साधणारे हे व्रत आहे. सोमवार. श्रावणातील प्रत्येक सोमवारी भगवान शंकराची पूजा आणि उपासना केली जाते. शिवामुठ. नवविवाहित वधू लग्नानंतर पाच वर्षेपर्यंत श्रावणातल्या दर सोमवारी शिवामुठ वाहतात. मुठभर तांदूळ, तीळ, मूग, जवस आणि सातू यांची शिवामुठ तयार करतात आणि शिवलिंगाला वाहतात. हे उपवासाने शरीर शुद्ध होते आणि भगवान शिवांची कृपा प्राप्त होते. मंगळवार. श्रावणातील प्रत्येक मंगळवारी नवविवाहित स्त्रिया शिव मंगळागौरीची पूजा करतात. मंगळागौरीची पूजा, मंगळागौरीचे व्रत हे स्त्रिया सुख, समृद्धी आणि सौभाग्य प्राप्त करण्यासाठी करतात. या दिवशी स्त्रिया आपल्या कुटुंबाच्या सुख, शांतीसाठी देवी मंगळागौरीची आराधना करतात. बुधवार. श्रावणातील बुधवारी बुधाची पूजा केली जाते. बुध पूजा. बुध ग्रहाचा प्रभाव व बुद्धीला वर्धित करण्यासाठी बुधवारी पूजा केली जाते. या दिवशी हिरव्या वस्त्रांचा उपयोग करावा आणि बुधाच्या मंत्रांचा जप करावा. गुरुवार. श्रावणातील गुरुवारी बृहस्पतीची पूजा केली जाते. बृहस्पती पूजा. गुरुवारी बृहस्पती, जो ज्ञान आणि विवेकाचा देवता आहे, त्याची पूजा केली जाते. या दिवशी पिवळ्या वस्त्रांचा उपयोग करावा आणि बृहस्पतीच्या मंत्रांचा जप करावा. शुक्रवार. श्रावणातील शुक्रवारी जीवती देवीचे पूजन केले जाते. जीवती देवीचे पूजन, पुरणाच्या दिव्यांनी अपत्यांना ओवाळणे आणि हळदी कुंकू करण्याची प्रथा आहे. हे व्रत स्त्रियांच्या आणि मुलांच्या दीर्घायुष्य व आरोग्यासाठी केले जाते. शनिवार. श्रावणातील शनिवारी ब्रह्मचारी किंवा ब्राह्मण यांचे पूजन केले जाते. ब्रह्मचारी पूजन. या दिवशी ब्रह्मचारी किंवा ब्राह्मणांची पूजा केली जाते, ज्यामुळे पवित्रता आणि शुद्धतेचा अनुभव येतो. रविवार. श्रावणातील रविवारी आदित्य राणूबाई पूजन केले जाते. आदित्य राणूबाई पूजन. रविवारी सूर्यदेवता आणि राणूबाई यांची पूजा केली जाते, ज्यामुळे आरोग्य आणि सुदृढता प्राप्त होते. सत्यनारायण पूजा. श्रावण महिन्यात सत्यनारायण पूजा करण्याची पद्धती गेल्या काही वर्षांपासून प्रचलित झालेली आहे. सत्यनारायण पूजा हे व्रत मुख्यतः परिवाराच्या समृद्धी आणि शांतीसाठी केले जाते. पौराणिक कथा वाचन आणि सत्यनारायणाची आराधना यामध्ये समाविष्ट आहे. श्रावण हा चातुर्मासातील श्रेष्ठ मास मानला जात असल्याने कित्येक धनिक लोक प्रतिपदेपासून अमावास्येपर्यंत ब्राह्मणांना व गोरगरिबांना भोजन देतात.
दान. देवस्थानात या महिन्यात कथापुराणादी कार्यक्रम ठेवतात आणि लोकांनी ब्राह्मण व गरिबांना दान दिले पाहिजे. हे धार्मिक कृत्य मानले जाते आणि त्याने पुण्य मिळते. कावड नेणे. उत्तर भारतात विशेषतः बिहारमधील वैजनाथ या ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या शिवमंदिरात गंगेचे पाणी कावडीतून वाहून नेऊन शिवपिंडीला अभिषेक करण्याची परंपरा प्रचलित आहे. कावड नेणे हे व्रत विशेषतः उत्तर भारतात लोकप्रिय आहे. श्रद्धालू गंगेच्या पाण्याने कावड घेऊन शिवमंदिरात जातात आणि शिवलिंगावर अभिषेक करतात. तर मित्रांनो, या श्रावण व्रतांचे महत्त्व आपल्याला समजले असेल. आपल्या जीवनात या व्रतांचा लाभ घेऊया आणि ईश्वराच्या कृपेशिवाय आपल्या जीवनाला नवी दिशा देऊया. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांना पण या व्रतांबद्दल माहिती द्या. आपले अनुभव कमेंट्समध्ये नक्की सांगा. आपल्याला आणखी कोणत्या विषयांवर व्हिडिओ पाहायचे आहेत तेही आम्हाला कळवा. धन्यवाद.